अमरावती महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात आज एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद पार पडली. महानगरपालिका आयुक्त soumyasharmachandak यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या पत्रकार परिषदेत निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मतदार यादी, निवडणूक अधिकारी, मतदान व मतमोजणीच्या तारखांबाबत प्रशासनाने अधिकृत घोषणा केली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात अमरावती महानगरपालिकेत सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला महानगरपालिका आयुक्त soumyasharmachandak यांनी संबोधित केले. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीनुसार अमरावती महानगरपालिकेच्या बावीस प्रभागांसाठी प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली होती. ही प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. यानंतर वीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नागरिकांकडून हरकती व सूचना मागविण्यात आल्या. प्राप्त हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रमाणित करण्यात आली असून ती महानगरपालिकेच्या झोन कार्यालयांमध्ये तसेच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. राज्य निवडणूक आयोगाने पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती महानगरपालिका निवडणुका अधिकृत कार्यक्रम जाहीर केला. या निवडणुकीसाठी एकूण सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचे कार्यालय विविध झोन व प्रभागांमध्ये कार्यरत असतील. अंतिम मतदार यादीनुसार अमरावती महानगरपालिकेत एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार एकशे ऐंशी मतदार असून त्यामध्ये तीन लाख सदतीस हजार नऊशे पस्तीस महिला, तीन लाख एकोणचाळीस हजार एकशे सत्याहत्तर पुरुष आणि अडुसष्ट इतर मतदारांचा समावेश आहे. मतदारांनी आपले नाव मतदार यादीत शोधण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने महासेक वोटर लिस्ट डॉट इन हे संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. निवडणूक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असून मतमोजणी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नवसारी amravati येथे पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पिठे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी अक्षय निलंगे यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशप्रमाणे झालेली pressconference महानगरपालिका अमरावतीच्या आपल्या राज्याची इतर ट्वेंटी नाईन महानगरपालिकासोबत निवडणूकचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे अमरावती महानगरपालिकामध्ये निवडणूकची पूर्ण प्रक्रिया आणि त्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज इथे एक pressconference आयोजित केलेली आहे, जिथे आपल्या सर्वांना अमरावती शहराचे महानगरपालिका निवडणूक विषयक सूचना थेट देता येईल. तर सर्वप्रथम आपला अ, जे कार्यक्रम आहे ते पंधरा डिसेंबर रोजीला जाहीर करण्यात आला आहे आणि तेव्हापासून आदर्श आचारसंहिता पण लागू झालेली आहे. याची आदर्श आद आचारसंहिता याची अंमलबजावणी आपण तेव्हापासूनच सुरू केली आहे. सगळी बॅनर होर्डिंग काढणे आणि इतर जे कार्यवाही आहे ते आपण सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर आपला जर महानगरपालिकाबद्दल आपण विचारला तर मतदार यादी जी आहे ते जे जुलै एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे विधानसभाची यादी होती त्याच यादीप्रमाणे आपली मतदार यादी तयार करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये नाव डिलीशन, ॲडिशन ही जे विषय आहे ते राज्य निवडणूक आयोगाच्या नस नसल्यामुळे फक्त नाव एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाला शिफ्ट आपण करण्याचा आपल्याकडे अधिकार आहे. म्हणजे ज्या लोकांनी त्यांचे नाव समावेश आहे आणि त्या नावाला एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाला शिफ्ट करायचा होता किंवा समजा प्रभागनिहाय मतदार यादीचं विभाजन करताना समजा एका व्यक्तीचे नाव चुकीने दुसऱ्या ठिकाणाला आले, ऐसा करेक्शन इथे अपेक्षित होती. ही अपे जे करेक्शनसाठी आपण आपले प्रत्येक प्रभागनिहाय टीम गठीत केली होती. या टीममध्ये इंजिनियर होते आणि त्याच्यासोबत इतर आपले झोन स्तराचे अधिकारी लोक होते. यांनी प्रत्यक्ष पाहणी करून आपल्याकडे जेवढी ॲप्लिकेशन प्राप्त होती, जवळपास नाईन फिफ्टी आपल्याकडे अर्ज प्राप्त होते. प्रत्येक ॲप्लिकेशनची अर्जदार सोबत प्रत्यक्ष पाहणी करून चेक केलेला आहे आणि जिथे जिथे ॲक्च्युअल त्रुटी आढळल्यास आली तर ते आपल्या स्तरावर त्याचं निवारण करण्यात आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे फायनल मतदार यादी आपली अपलोड झाली आहे आणि ते फायनल आता करण्यात आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपला महानगरपालिका जे निवडणूक आहे याच्यासाठी एकूण प्रभाग बावीस आहे आणि टोटल एटी सेवन सदस्य आहे. यामध्ये प्रत्येक प्रभाग चार सदस्य आहे. प्रभाग क्रमांक नऊ Wadali S R P F जे आहे ते तीन सदस्य प्रभाग असा ठेवला आहे. त्याच्यानंतर यामध्ये जर रिझर्वेशनबद्दल विचारला तर अनुसूचित जातीची एकूण पंधरा अशी सीट्स आहे, त्यापैकी आठ महिला, अनुसूचित जमातीसाठी दोन, त्यापैकी एक महिला, ओबीसी रिझर्वेशनसाठी टोटल ट्वेंटी थ्री अशी सीट्स, त्यापैकी बारा महिला, सर्वसाधारण फॉर्टी सेवन सीट्स, त्यापैकी तेवीस महिला असा आहे. या रिझर्वेशनची पूर्ण प्रक्रिया आपल्या सर्वांच्या समोर इथे आपल्या महानगरपालिकाच्या हॉलला घेण्यात आलेली आहे आणि ते पण निश्चित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपला जे बावीस प्रभाग आहे या बावीस प्रभागाला आपण सात रिटर्निंग ऑफिसरच्या अंतर्गत वाटप केले आहे. ही सात आपले जे प्रभाग आहे ते नंबर एक जे आहे त्यामध्ये प्रभाग एक, दोन आणि पाच आहे. नंबर दोन आहे त्यामध्ये प्रभाग तीन, चार आणि सात आहे. नंबर तीन आहे त्यामध्ये अकरा, बारा, अठरा आहे. नंबर चार आहे त्यामध्ये आठ, नऊ, दहा आहे. नंबर पाच मध्ये सहा, तेरा आणि सतरा आहे. नंबर सहा मध्ये चौदा, पंधरा आणि सोळा आहे आणि नंबर सात मध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असे विभाजन करण्यात आलं आहे. म्हणून प्रत्येक झोन रिटर्निंग ऑफिसरकडे साधारणतः तीन प्रभाग आहे, परंतु बडनेरा जे आपला झोन आहे त्यामध्ये चार प्रभागाचा समावेश आहे. या सगळे आपला जे झोन आहे, जे सात आपण वाटप केलेले झोन आहे, या प्रत्येक झोनमध्ये एक रिटर्निंग ऑफिसर जे उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी आहे, जे आम्हाला विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत जे अधिकारी भेटले आहे, ऐसे आपल्याकडे इथे आठ उपजिल्हाधिकारी संवर्गाचे अधिकारी आलेले आहे. त्यापैकी सात रिटर्निंग ऑफिसर आणि एक आपले आचार आदर्श संहिता जे आदर्श आचारसंहिता आहे त्याचे नोडल प्रमुख असे आपण ठेवले आहे. त्याच्यासोबत आपले प्रत्येक आर ओ रिटर्निंग ऑफिसर सोबत तीन A R O assistant returning officer राहणार आहे. असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर एक जे आहे ते तहसीलदार दर्जाचे अधिकारी आहे. हे पण आपला सात आम्हाला असे ए आर ओ वन भेटले आहे विभागीय आयुक्त कार्यालयाकडून. आणि आपले जे ए आर ओ दोन आणि तीन आहे, दोन मध्ये साधारणतः आपले जे मनपाचे सहाय्यक आयुक्त आहे त्यांना घेतलं आहे आणि तीन मध्ये आपले इंजिनियर सहाय्यक डेप्युटी इंजिनियरला घेतला आहे.
तर अशा प्रकारे अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी आपले नावे मतदार यादीत तपासून लोकशाहीच्या या महत्वाच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.